नमस्कार, Savyasachi Gurukulam परिवारामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आत्ता आपलं 42वं हिवाळी निवासी शिबिर सुरू आहे आणि या हिवाळी निवासी शिबिरामध्ये भारताच्या अनेक कानाकोपऱ्यातून काही लोक इथं शिबिरासाठी आलेले आहेत. तर आपल्यासोबत एक दादा आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव सांगा, तुम्ही कुठून आलात आणि तुमचं वय किती आहे आणि तुम्ही सध्या काय करताय?
नमस्कार. माझं नाव साईराज शिवपाल जंगम आहे. मी अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील वांबोरी गावातून आलो आहे. माझं सध्या वय 23 वर्ष आहे व मी एक विद्यार्थी आहे.
काय शिक्षण घेताय तुम्ही सध्या?
माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आहे व मी सैन्य दलाची तयारी करत आहे.
अच्छा. गुरुकुलपर्यंत कसे आलात? तुम्हाला गुरुकुलबद्दल कोणी माहिती सांगितली?
गुरुकुलबद्दल माहिती मिळण्याचं एक कारण असं की आमच्या गावात अभिनंदन वेताळ म्हणून एक आमचे काका आहेत, तर त्यांचा मुलगा व पुतण्या हे दोघेही गुरुकुलचे विद्यार्थी आहेत. तर ते मागील 2 वर्षापासून गुरुकुलमध्ये शिक्षण घेत आहेत. त्यांच्यामार्फत मला माहिती मिळाली गुरुकुलबद्दल व त्यांच्यामार्फत मी गुरुकुलपर्यंत पोहोचलो.
नक्कीच. गुरुकुलमध्ये आल्यानंतर आता काय काय प्रशिक्षण घेतलंय?
गुरुकुलमध्ये आल्यापासून आम्ही लाठीकाठी, भाला, त्यानंतर तलवार अशा प्रकारचं प्रशिक्षण घेतलं आहे व योग आणि त्याच्यानंतर चिंतन वर्ग अशा प्रकारचे आमचे इथं सर्व चालू आहे.
जे गुरुकुलचे जे आचार्य आहेत, तुमचे गणशिक्षक आहेत, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
गुरुकुलचे आचार्य व गणशिक्षक यांच्याबद्दल सांगायचं झालं तर लखन जाधव गुरुजी हे खूप प्रेमळ स्वभावाचे आहेत व आमचे गणशिक्षक सूरजदादा खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे. म्हणजे सांगायचं झालं तर तुम्ही एक चूक करा, ती तुम्हाला 10 वेळा पूर्ण पद्धतशीरपर्यंत जोपर्यंत तुम्ही ते योग्य पद्धतीने करत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला कितीही वेळा विचारा तरी ते तुम्हाला सांगतात. व असं नाही आहे की शिक्षक आहे म्हणून दुसरीकडे जाऊन जेवणार किंवा दुसरीकडे बसून ते हे करणार, नाश्ता वगैरे करणार. जेवण व नाश्ता सोबत आमच्या सोबतच जे आमचं गण आहे, 12-14 जणांचा आमचा गण आहे, तर सर्वांसोबत मिळून आम्ही रोज जेवण करतो व नाश्ता करतो.
आपले गुरुकुलबद्दल एकंदरीत काय सांगाल? गुरुकुलची जी व्यवस्था आहे किंवा भोजन व्यवस्था असेल किंवा इतर व्यवस्था आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
गुरुकुलबद्दल सांगायचं झालं तर जे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं भरपूर शारीरिक कष्ट करून घेतले जातात. सकाळी 3:30 वाजता मुलांना उठवलं जातं, तर रात्री 10-11 वाजेपर्यंत फक्त आणि फक्त कष्ट हे चालू असतात. तर इथलच्या नाश्त्याबद्दल व आहाराबद्दल सांगायचं झालं तर एकदम सकस आहार मुलांना व आम्हाला मिळतो. त्यामुळे आम्हाला जे शारीरिक कष्ट व मानसिक कष्ट घ्यावे लागतात तर त्याच्यासाठी भरपूर ऊर्जा मिळते.
दुसरं म्हणजे आत्ताचं जे मोबाईलचं युग आहे तर आपल्याकडं कुठलाही मोबाईल नाही आहे किंवा गुरुकुलवर कुणालाही मोबाईल अलाउड नाही आहे वापरण्यास, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
सगळ्यात चांगली गोष्ट आहे, मोबाईल आम्ही ज्या दिवशी इथं आलो त्याच दिवशी फॉर्म भरून घेतल्यानंतर आमचे मोबाईल व घड्याळ जमा करून घेण्यात आले. तर माझं असं मत आहे की मोबाईल जर आमच्याकडं असता तर आम्ही आज जसं आमच्या घरामध्ये 14-15 जण जे आहेत त्यांच्यासोबत चर्चा जी आपण करतो, तर अशी चर्चा विविध गोष्टींवर आम्ही चर्चा केली नसती व प्रत्येक वेळी घड्याळात पाहिलं असतं किती वाजलेत, किती वाजलेत, जेवायची वेळ कधी होईल, नाश्त्याची वेळ कधी होईल, झोपायला कधी जाऊ. तर असा जो विचार आहे इथं घड्याळ गुरुकुलमध्ये आपल्याला कुठंच दिसणार नाही. तर त्याच्यामुळे इथं वेळेचं भान राहत नाही. सकाळी 4 वाजल्यापासून तर रात्री 11 वाजेपर्यंत दिवस उजाडला कधी व मावळला कधी हे कळतही नाही व अशा प्रकारे दिवसभराचा उपक्रम हा चालू असतोय.
नक्कीच. आता इथून तुम्ही ज्यावेळी बाहेर जाल तर देशासाठी काय काम करणार?
जे काही करायचंय ते फक्त आणि फक्त या मातृभूमीसाठीच करायचं आहे. ते सैन्य दलात जाऊन असो अथवा एक सामान्य नागरिक म्हणून असो, जे काय करणं आहे या मातृभूमीसाठीच करणं आहे, या देशासाठीच करणं आहे. जे रक्षण देशाचे सैनिक बॉर्डरवर करतायत तेच रक्षण आपण आत राहून एक सामान्य नागरिक म्हणून देखील करू शकतो. आपल्या भारतीय सेनेचे पहिले CDS general Bipin Rawat असं म्हणायचे की आपल्या भारताला 2.5 फ्रंटची लढाई लढावं लागणार आहे. पहिला फ्रंट म्हणजे पाकिस्तान, दुसरा फ्रंट म्हणजे चायना व राहिलेला हा जो अर्धा फ्रंट आहे तो म्हणजे हे भारताला आतून पोखरणारे काही विशेष लोक, तर त्यांच्यासाठीची ही तयारी असं पण आम्ही म्हणू शकतो.
चालेल. तुम्ही गुरुकुलपर्यंत इथं आलात, प्रशिक्षण घेतलं आणि तुमचं जे काही भविष्याकडे जाणारी वाटचाल आहे, तुम्ही देशसेवेसाठी काम करणार आहात, सैन्यामध्ये जाणार आहात, तर त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आपल्या सव्यसाचि गुरुकुलम परिवाराकडून.
धन्यवाद.
आणि तुम्ही परत परत यावं आणि इथं प्रशिक्षण घ्यावं आणि त्याचा उपयोग संपूर्ण भारताला नाही तर जगाला करून द्यावा, हीच अपेक्षा व्यक्त करतो आपल्याकडून. धन्यवाद.
जय.